नको नको, थोडं नाही काढणार.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण आंबा पिकामध्ये जो फळ सेटिंग म्हणतो आपण किंवा फलधारणा ही चांगल्या पद्धतीची होणं आपल्याला फार गरजेचे असते. याच्यासाठी आपण बऱ्याच वेळेस पाण्याचा ताण दिलेला असतो, आपल्याला जमिनीवाईज पाण्याचा ताण आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. आता पाण्याचा ताण दिल्याच्या नंतर आपण जे पाणी देतो हे पाणी आपण कशा पद्धतीने द्यायचं याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. त्यानंतर फळ सेटिंगसाठी आपण कशा पद्धतीने फवारणी घेऊ शकतो याच्याबद्दलची आपण चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी काका तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं मदन लाल बस्तीमाल चोरड्या मुकण्याचे आम्ही. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव दोनशे बावीस पंधरा आठशे एकोणसत्तर.
बरं, आता एक सांगा, आपण प्लॉट बुकिंग केला एक महिना झाला असेल,
हा एक दीड महिना झाला आपल्याला प्लॉट बुकिंग करून.
बरोबर?
त्यावेळेसची परिस्थिती जरा वेगळी होती.
बरं
आजची तुमच्या ज्या मार्गदर्शनाखाली आल्या असल्या कारणामुळं एक दीड महिन्यापासून तुम्ही जे जे सांगितलं त्याच्याप्रमाणे आम्ही खरेदी केलो आणि त्याच्याप्रमाणे आम्हाला फळधारणा असेल किंवा आंब्यांना मोर असेल त्या अपेक्षेपेक्षा आम्हाला ते जास्त जास्त झाले. ते
बरं आता चिक्कूबद्दल काय सांगाल? चिक्कू
चिकूचं जे होतं ते ते काळपट होते, चिकटा पडलेला होता. चिकू जर काढला तर असे काळे काळे डाग पडलेले होते त्याला. आणि मार्केटमध्ये म्हणा किंवा कोणाला खायला द्यायचे, वानोळ्या द्यायचा, तिथे आपल्याला लाज वाटत होती. पण आजच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली जसं काम चालू झालं त्या त्यानुसार आज म्हणजे चिकू म्हणजे एकदम पिवळा आणि एकदम ठळक दिसायला लागला. जो काळपट दिसणारा होता तर त्याच्यापेक्षा आता तो दहा पटीने चांगला दिसायला लागला तो चिकू. आता
बरं, आ, चिकू किती एकरवरती लागवड आहे आपली?
चिकू जवळजवळ दीड दीड एक एकरवरती दीड एक एकरवरती लागवड आहे माझी.
चिकूची लागवड आहे.
हां, आंब्याची जवळजवळ सात एक एकरमध्ये लागवड लागवड आहे माझी.
आणि आंब्याची किती एकरवर आहे? बरं, आता पूर्ण प्लॉटचं जर निरीक्षण केलं आपल्याला आता याच्यानंतर पण याच पद्धतीने कामकाज करायचं आहे. यानंतर दिलेल्या फवारण्या, त्याच्यानंतर आपलं कव्हरेज फार महत्त्वाचं आहे, बरोबर? मी तुम्हाला आल्यानंतर दाखवलं होतं की आपल्याला मोर निघताना बऱ्याच याच्यावरती भुरीचं प्रमाण दिसतं, त्यानंतर थ्रिपचं माव्याचं प्रमाण दिसत होतं.
भुरीचं प्रमाण होतं, बरोबर आहे. हम्म.
आपण ज्या फवारण्या घेतल्या त्याच्यानंतर आज कुठेही तुम्हाला भुरीचं प्रमाण दिसलं नाही. आपण आज पूर्ण प्लॉटला राऊंड मारला, कुठेही भुरी दिसली नाही, कुठेही थ्रिप्स दिसला नाही, कुठेही मावा दिसला नाही, बरोबर?
हो बरोबर.
फवारण्या काय काय आल्या होत्या सांगता येतील का?
फवारण्या डायरी आता आपली तिथे आहे, तर ते व्हॉट्सअपवरती असेल ते, तर मी हां व्हॉट्सअपला आलेलं आहे.
होय होय, व्हॉट्सअपला आलेलं होतं बरोबर.
हे हे आलेलं आहे. आंबा पिकासाठी मार्गदर्शिका दिले तुम्ही, दोनशे लिटर पाण्यासाठी दिलेलं आहे. ॲक्ट्रा दिलेलं आहे शंभर ग्राम, कराटे दोनशे मिली दिले आहे, स्कोअर शंभर मिली आणि बेरियॉन शंभर मिली दिलेलं आहे.
बरोबर, ही पहिली फवारणी,
ही पहिली फवारणी. दुसऱ्यानंतर अठ्ठावीस तारखेची त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट दिलेलं आहे, बॉरॉन दिलेलं आहे, लेक्सा दिलेलं आहे, ताकद दिलेलं आहे.
बरोबर. आपण हे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी दिलेलं होतं.
दोनशे लिटर पाण्यासाठी दिलेलं आहे आपण हे.
आणि खोडकिडीच्या झाडासाठी ॲडमनायझर नाई नाईस जेल दोनशे लिटर पाण्यात मिसळून प्रत्येक झाडास दोन लिटर टाकायला सांगितलेलं आहे आपण हे.
ॲडमायर आणि नायजेल, बरोबर.
हां हां. आणि त्याच्यानंतर जे ते चिक्कूसाठी पण दिलं होतं तुम्ही, ते चिक्कूसाठी पण दिलं होतं.
बरं, आपण ते याच्यामध्ये असेल आपल्या डायरीमध्ये पण आपण लिहिलेलं असेल.
हां,
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना या स्टेजला आल्यानंतर आता फवारण्या तुम्हाला ज्या सांगितल्या त्या फवारण्या सुद्धा गरजेच्या आहे. त्याच्यामध्ये तुमचं बेरिऑन असेल, तुम्हाला ॲक्ट्राकार्टे स्कोअर दिलेला असेल, ताकदची फवारणी दिलेली असेल. परंतु आता याच्यानंतर आपण परत दोन फवारण्या त्या ठिकाणी घेणार आहोत. त्याच्यामध्ये भुरी डावणीच्या नियोजनासाठी आपल्याला त्या ठिकाणी कॅरेथेन गोल्ड, लक्षात घ्या, कॅरेथेन गोल्ड दोनशे लिटरच्या पाण्यासाठी सत्तर एम एल आपल्याला फवारणी घ्यायची. आता ही फवारणी घेत असताना कव्हरेज सुद्धा आपल्यासाठी तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. त्यानंतर दुसरी फवारणी दुसरी फवारणी घेत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला फास्ट वन प्लस किंवा ब्रास ब्रासमोर आपल्याला साधारणतः दोनशे लिटरसाठी दोनशे एम एल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम, चांगल्या क्वालिटीचं कॅल्शियम आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. कॅल्शियम ऑक्साईड घेत असाल तर दोनशे लिटरला पाचशे एम एल घ्यायचे आणि चिलेटेड कॅल्शियम घेत असाल तर दोनशे लिटरला दीडशे ग्राम. ही फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वाची राहणार आहे. ह्या दोन फवारण्या आपण जर व्यवस्थित पद्धतीने करून घेतल्या तर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. प्लॉटचा आपण त्यानंतर माल तयार झाल्याच्यानंतर आपण नक्की शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ देऊ की आपण
बरं, याची याचा सहा वर्षाचा अनुभव घ्या. सांग रे, सहा वर्षाच्या अनुभवामध्ये तुझा काय, सहा वर्षात तुला काय वाटलं ती मुलाखत घे.
काय वाटलं तर सहा वर्षात या वर्षात काय वाटलं बदल,
मला सहा वर्षामध्ये थोडंसं योग्य वाटलं. भुरी बुवा दिसून नाही राहिली, त्याच्यामुळे योग्य वाटतंय बुवा असं.
फळ सेटिंगचं काय वाटतंय आता?
हां, फळ बिळ आहे व्यवस्थित आहे, फळाचं नाही काय अडचण.
आज आपल्याला पाणी देऊन घ्यायचं, तुम्हाला पाणी पण सांगितलं, प्रत्येक झाडाचं आपल्याला नियोजन करायचं,
हो हो, पाणी पण देणार आहे, एक एक तास पाणी द्यायचे चार दिवसामुळे.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करताना आपल्याला ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून आता पाणी द्यायचं आहे आपल्याला. आता पाणी देत असताना आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यांनी ही आपल्या जमिनीनुसार पाणी द्यायचं आहे. व्हिडिओमधून सांगितलं किंवा व्हिडिओमध्ये दिलेलं आहे म्हणून पाणी देऊ नका. आपल्या आपल्या जमिनीची पाणी धारण क्षमता आपण त्या ठिकाणी लक्षात घेऊन आपल्याला पाणी द्यायचं आहे. आता तुम्ही बघितलं तर पूर्ण खडकाळ जमीन आहे, खडकाळ जमिनीवरती त्यांनी आंब्याची लागवड केलेली आहे आणि अशा जमिनीमध्ये पाणी आपल्याला देणं गरजेचं असेल. आता यावेळेस आपल्याला चार दिवसाच्या अंतराने आपल्याला एक एक तास पाणी द्यायचं आहे आणि ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना तुम्हाला त्या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस लक्षात घ्या, झिरो बावन्न चौतीस तुम्हाला एक एकरसाठी सात ते आठ किलोचा डोस घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला टोनर प्लस एकरी पाच लिटर हा एक डोस द्यायचा आहे. आता या पद्धतीने तुम्ही जर कामकाज केलं, डोस दिला, पाणी व्यवस्थित दिलं तर फळ सेटिंग चांगली होईल. अजून त्याचंवालं जे देठ म्हणतो आपण ते देठ मजबूत होण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल. आता याच्यानंतर आपण पेरूचे पण आपल्याकडे काही झाड आहे, नारळाचे पण आहेत, आपण त्याच्यासाठी पण स्पेशली आपण कामकाज करणार आहोत, बरोबर.
पेरूची झाडं आहेत ना, नारळाची झाडं आहे. बरं, बरोबर.
त्यानंतर आता पेरूचा इकडे एक प्लॉट पण बुकिंग झाला, संजय जाधव म्हणून, बरोबर.
बरं, हां, माहिती आहे संजय दादा.
आता याच पद्धतीचं कामकाज आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचं नियोजन आपण देतोय. आपण कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक आतापर्यंत होऊ दिलेली नाही. ज्या शेतकऱ्यांनी प्रॉपर आलेलं शेड्यूल फॉलोअप केलं, आपण सांगितलेल्यानुसार कामकाज केलं, प्रत्येक शेतकऱ्याचं आपण नियोजन करून दिलं, त्या प्रत्येक शेतकऱ्याचं कामकाज व्यवस्थित आहे. परंतु कोणी धरसोड केली असेल, कामकाजामध्ये नियोजन केलं नसेल तर त्या शेतकऱ्याचे नुकसान आपण स्वतः त्याला जबाबदार राहतो, हे पण गोष्ट लक्षात घ्या. आणि कामकाज करताना आपल्याला पुढचं नियोजन, आलेलं शेड्यूल, आलेली तारीख आणि दिलेलं स्प्रे नियोजन, जसं तुम्ही मला चार वेळेस कॉल करता, सर शेड्यूल आलं, औषध उपलब्ध झाले पाहिजे, प्रत्येक गोष्ट एखादी गोष्ट कळाली नाही तर विचारून घेता, हे प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. ज्यावेळेस आपण प्रत्येक गोष्टीचं शंका समाधान आपलं चांगलं होईल त्यावेळेस आपल्याला कामकाज चांगलं करता येईल. आता याच प्लॉटमध्ये तुम्हाला आम्ही नक्कीच एक साधारणतः महिना एक वीस पंचवीस तीस दिवसानंतर अजून एक व्हिडिओ देऊ की जेणेकरून फळ सेटिंग कशा पद्धतीने झाली, फळाची साईज आपल्याला कशा पद्धतीने बनवता येईल. आणि जो गोडवा आहे, आता तुम्ही चिक्कूबद्दल पण मला सांगितलं की जी चिक्कू आहे, चिक्कूचं आता आपण पण खाऊन बघितले, म्हणजे मार्केटपेक्षा वेगळे चिकू लागतात आता, बरोबर आहे.
<laughs>
त्याची जी साखर म्हणजे गोडवाच खूप आहे, खूप गोडवा आहे, म्हणजे तो आतून लाल अजून झालेला पण नाही आहे तरी इतका गोड लागतोय तो, बरोबर आहे.
हां. नाही नाही तरी हो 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 हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता याच पद्धतीचं नियोजन, याच पद्धतीचं कामकाज, कोणाच्या अडचणी असतील, कोणाचे प्रॉब्लेम असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करा. आमची प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिजिट देण्याचे नक्की प्रयत्न असतो. माझ्या मते आमची तिसरी व्हिजिट आहे तुमच्याकडे, बरोबर आहे.
तिसरी विजेट आहे. हो.
आणि आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्यासाठी नक्की आम्ही पंधरा दिवसातून तरी एक व्हिजिट आमची तुमच्याकडे राहील, बरोबर.
एक देणार, बरोबर आहे.
आणि खर्च आपण अगदी अत्यल्प करतोय, तुमच्या लक्षात पण आलं असेल, काहीच नाही, तुम्हाला दोन ते तीन फवारणी आतापर्यंत आलेले आहे, पण आपल्याला याच्यात लाखोत उत्पन्न होणं सुद्धा गरजेचं आहे, बरोबर आहे.
हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हं.
तर शेतकरी मित्रांनो काय करा, तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, बुकिंग क्रमांकावरती बुकिंग करून घेत चला. प्रत्येक प्लॉटचं नियोजन तुम्हाला श्रेय ऑफिसवरून मिळतंय. बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. तुम्हाला फळबागांमध्ये आता द्राक्षाचे सुद्धा बुकिंग आताच चालू आहे, दररोजचे दहा दहा वीस वीस प्लॉट या ठिकाणी बुकिंग होत आहे. आता ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांना शेतकऱ्यांना नक्कीच अडचणी, त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करा, कारण बुकिंग संपल्यानंतर आपण त्या ठिकाणी बुकिंग बंद करणार आहोत, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर लवकरात लवकर बुकिंग करून घेत चला, नियोजन व्यवस्थित मिळवत चला. आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.